मोदी सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, खरीप पिकांच्या एमएसपीमध्ये वाढ. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बुधवारी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस झालेल्या बैठकीत अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत मोदी सरकारने शेतकऱ्यांनाही मोठे गिफ्ट दिले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या खरीप हंगामासाठी तांदळाच्या किमान आधारभूत किमतीत एमएसपी एकोणसत्तर रुपयांची वाढ करून ती दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल करण्यास मान्यता दिली आहे. यासाठी दोन लाख सात हजार कोटी रुपये एवढा खर्च येणार आहे. या संदर्भात माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले, शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या दहा ते अकरा वर्षांत खरीप पिकांसाठीच्या एमएसपीमध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. याचाच एक भाग म्हणून दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या खरीप हंगामासाठीही किमान आधारभूत किमतीला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. एकूण रक्कम सुमारे दोन लाख सात हजार कोटी रुपये असण्याचा अंदाज आहे. प्रत्येक पिकासाठी खर्चासह पन्नास टक्के रक्कम विचारात घेण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव पुढे म्हणाले, शेतकऱ्यांसाठी व्याज सवलत कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यासाठी पंधरा हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपये खर्च येईल. किसान क्रेडिट कार्ड केसीसीवर दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज चार टक्के व्याजदराने देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. देशात सात पूर्णांक पंचाहत्तर शतांश कोटींहून अधिक किसान क्रेडिट कार्ड खाती आहेत. याचा आता लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर फायदा होईल.